ही जी ऑपरेशन्स आहेत ही मिनिमली इन्व्हेजिव्ह पद्धतीने केली जातात. काही ऑपरेशन आम्ही एंडोस्कोपिकली करतो, म्हणजे तोंडातून पोटामध्ये दुर्बीण घालून काही ऑपरेशन्स आहेत. जसं की आतमध्ये एखादा फुगा टाकला जातो जो फुगतो, ते बलून नावाचं एक प्रोसिजर आहे. दुसरं आहे ज्याला प्लायकेशन म्हणतो आम्ही, म्हणजे आतूनच आतड्याला एक शिवण घालणं. तिसरा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये आम्ही जठरातून, म्हणजे जठरामध्ये जाण्यासाठी तुमच्या स्किनमधनं जातो, म्हणजे पोटावरच्या कातडीला 3 होल केले जातात ज्याच्यातनं दुर्बीण आत टाकली जाते आणि आतमध्ये ती ऑपरेशन केली जाते. ह्याला म्हणायचं लॅप्रोस्कोपिक टेक्निक. त्याच्यामध्ये काही ठिकाणी आम्ही कट करतो, काही ठिकाणी काही बँड लावले जातात, काही ठिकाणी डायव्हर्जन केलं जातं ज्याला बायपास म्हटला जातो. कुणामध्ये कुठलं ऑपरेशन केलं जावं ह्याच्यासाठी सायंटिफिक गाईडलाईन्स आहेत, नियम आहेत. तर मला एकच ऑपरेशन आवडलं म्हणून मी ते कायम करावं किंवा एका बहिणीला एक ऑपरेशननी फायदा झाला म्हणून तिच्या सख्या बहिणीला मी दुसरं ऑपरेशन न करता तेच करावं असा नियम नाही. ते पेशंटच्या वजन आणि त्या वजनाला आणखीन वजनदार बनवणारे त्यांचे आजार या सगळ्यांचं मिळून एक शास्त्र आहे, ते आपल्याला गाईड करतं की कशा पद्धतीनं कुठलं ऑपरेशन कुणात केलं जावं.